Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
Pune जिल्ह्यात मुसळधार पावसाने हजेरी लावलेली आहे. गेल्या चोवीस तासात लोणावळ्यामध्ये तीनशे सत्तर, मावळमध्ये तीनशे पंच्याहत्तर तर पिंपरी चिंचवडमध्ये एकशे पंचेचाळीस मिलीमीटर पाऊस कोसळला आहे. खरं तर आपण सध्या पिंपरी चिंचवडच्या कासारवाडी भागामध्ये आहोत आणि या ठिकाणी पूर्ण पवना नदीचं जे पात्र भरून पाणी वाहत आहे आणि हे जे पाणी आहे ते कासारवाडीच्या परिसरामध्ये शिरल्याचं दिसत आहे. हा जो भाग आहे तो कासारवाडीतील आहे आणि या रस्त्यावर गुडघाभर पाणी आल्याचं बघायला मिळतंय. खरं तर दोन हजार एकोणीस नंतर पहिल्यांदाच या ठिकाणी पाणी आल्याचं सांगितलं जात आहे. आपल्यासोबत काही नागरिक आहेत, त्यांच्याशी संवाद साधूयात. अं, याआधी कधी पाणी आलं होतं आणि काय सांगाल?
दोन हजार दोन हजार पाच दोन हजार पाच नंतर दोन हजार एकोणीस आणि आता परत त्याची पुनरावृत्ती होत आहे दोन हजार चोवीस.
बर,
तर पालिका प्रशासन किंवा माझं सांगणं आहे नागरिकांना व लोकांना आणि प्रशासनाला की काल सांगणे होतं, लोकांना सांगणे होतं की जेणेकरून पाणी येणार आहे, थोडीशी काळजी घ्या आणि तुम्ही आपलं काहीतरी व्यवस्था करा. आज नुसती लाईट बंद केलेली आहे आणि हे चुकीचं आहे. पालिकेचं लाईट सकाळपासून बंद आहे, गाडी पाण्यात आहे.
लाईट कधी बंद केली? बर
आता हे परिस्थिती लोकांची पाहताय तुम्ही, तर प्रशासनाचं काम आहे की व्यवस्थित असं सांगणं, म्हणजे आज कळवणं होतं लोकांना.
बर, काय मागणी काय तुमची आता?
आता मागणी काय आहे की आता काय लोकांची सोय करणे, मागणी काय करणार? आता हे पाहताय तुम्ही, तर पाहताय चॅनलवाले तुमच्या माध्यमातून दाखवताय.
तर या नागरिकांच्या प्रतिक्रिया आहेत. खरं तर या ठिकाणचं जे पाणी आहे ते काही घरामध्ये देखील शिरलेलं आहे आणि हा जो पाण्याचा प्रवाह आहे तो वाढताना दिसत आहे. त्यामुळं नदीकाठच्या नागरिकांनी काळजी घेण्याची गरज असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, पुणे.